लेक जन्माली माहेरच्या अंगणात, आई बापाचे कर्तव्य पार पडले जणात. लेक जन्माली घरदार आनंदात, रतनाचा पाळणा राजकन्या पाळण्यात. लेक जन्माली घरदार बारशाला, नामकरण झाले भोजन दिले ग गावाला. लेक खेळ खेळे अंगणात परसात, वाघोबा म्हणती मामा काका घरादारात. वाढत्या वयाची शिक्षण करिअर डॉक्टर वकील पूर्ण केले. दोन कन्या माझ्या डॉक्टर वकील मनोरथ पूर्ण झाले. लाडकी ग लेकी बापामध्ये जेवू नको, जाण पर घरी जास्त मया लावू नको. लाडकी ग लेकी आईच्या ग मांडीवर, बाप हौशीदार अंडा मोजे गादीवर. लाडकी ग लेकी घरादाराचा गलळा, आंधण मांगशी विहिरी खालचा पाणमळा. लाडकी ग लेकी दिसते ग सणसळा, आनंद मामा ग विहिरी खालचा पाणमळा. विहिरी खालचा हिरवागार मळा. लेकीचा कंटाळा नको करू रे माणसा, लेकी वाचून तुझा अंगणवाडा सुना होईल राजसा. लाडकी ग लेकी जशी अरब राणी डाळ, सासरी ग जाता कशी होईल तारंबळ. लाडकी ग लेकी गौरवर्णी मनगटात मऊ, अशी राजकन्या कोण्या कुमाराला देऊ. लाडकी ग लेकी जशी इंदोरणी परी, ज्यानी हिम्मत पुरी त्यानी येवा माझ्या घरी. लाडक्या लेकीला पाहू औरंगाबादचा कारागीर, आजी कशी म्हणे लेकीला देऊ नका इतक्या दूर.
लाडक्या लेकीला पाहू डॉक्टर वकील इंजिनियर. सुकुमार कन्या वयामध्ये नाही बसणार. गिरीवर लावाण्या नको फिरू तू चिरीवरी. सोनानी नत सरी राजकन्या माझ्या घरी. गिरीवर लावाण्या नको फिरू भर भर. सोनानी नत सन्या राजकन्या घरदार. शिकलेली कन्या संस्कारात सुकुमार. असा कोमल लेकीला कोठे पाहू राजकुमार. शिकलेल्या लेकीला डॉक्टर इंजिनियर ला देऊन आलो. तुमच्या नशिबाला जामीन मी नाही झालो. नशिबाचा कौल डॉक्टर इंजिनियर जावाई घरदार. लेकी जावाई राम सीता गुणारूपात बरोबर. लेकी बाई दिल्या काळ्या गोऱ्या सावळ्याला. नशिबी गाठ पडली मोती संगे पवड्याला. शेजी कशी म्हणे तुझा जावाई सावळा. नशिबाने दिली बाई गोकुळातील श्रीकृष्ण रामाला. लेकीला ग दिले नाही पाहिलं घरदार. शिकलेला नवरदेव त्याला दिली मंडोदर. लेकीला ग दिले नाही पाहिलं छप्पर. लेकीच दैव थोर माड्या बांधल्या उपर. लेकीला बाई दिले नाही पाहिलं सुंदर. लेकीच दैव थोर घराचे झाले ग मंदिर. झाले ग वीस वर्ष लेकी बाईला लाड देता. डोळे आलं पाणी जावयाचे पाय धुता. झाले ग वीस वर्ष लेकी बाईला प्रेम देता. नयनी आले पाणी पिताच मंदिर सोडता. कन्यादान करता बामण बोले सावदाव.
सावधाव बामण बोले सावधाव. लगीन रोज नवरी जी के बाजीराव. कन्यादान करता बामण मंगळ बोलती. सांगुले की सुनेल झाला जन्माचा सांगती. लग्न सोहळा झाला लेक भेटेल आईला. आई कशी म्हणे विसरू नको संस्काराला. कन्यादान करता नैनी दाटले ग पाणी. माया ममता सारी जवणी परका जावाई झाला धणी. लग्न सोहळा झाला लेक भेटली पोटाशी. नको रडू तू ग आई आता कधी ग भेटशी. लग्न सोहळा झाला सासरी जाता मागे फिरून पाहिलं. नको रडू माय बाहुली भेटायला जोडीन येईल. सासरी ग जाते लेक आईला भेटते. कोरड्या नदीला जशी पाझर फोडते. लग्न सोहळा झाला आता करू पाठवण. सासरी गेल्या लेकी आता झाल्या शेजारीन. अशी या लेकीचं गाणं, अशी ही लेकी. कशा वाटल्या या ओव्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.